साखर कारखानदारांनी ऊस दर जाहीर करावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आक्रमक भूमिका घेतली. आंदोलकांनी ऊस पुरवठा करणाऱ्या वाहनांना जागेवर रोखले. यामुळे कारखाना बंद पडण्याचा धसका घेत साखर कारखानदारांनी पूर्वी जाहीर केलेल्या दरामध्ये आणखी 200 रुपयांची वाढ करत 3000 रुपये तर काही कारखान्यांनी त्यापेक्षा अधिक दर जाहीर केला. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फुटली. दरम्यान शनिवारी काही निवडक कारखान्यांनी वाढीव दर जाहीर केले. आणखीही बरेच कारखाने वाढीव दर जाहीर करतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊस दर जाहीर करण्यास उशीर केल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ऊस दर आंदोलन चिघळत चालले. पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. गेल्या 15 दिवसांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने लोकमंगल, सिद्धेश्वर, ओंकार शुगर, पांडुरंग शुगर, सीताराम महाराज कारखाना येथे आंदोलन केल्याने ऊसदर आंदोलन चिघळत चालले. पंढरपुरात उपोषणास बसलेले समाधान फाटे यांची प्रकृती नाजूक बनत चालली होती. त्या पार्श्वभूमीवर साखर कारखान्यांनी वाढीव ऊस दर जाहीर केला.